नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. गेल्या 2 वर्षापासून नेत्यांची फोडाफोडी आणि पळवापळवी वेगात सुरू आहे. राजकारणात एक नवी आणि लोकशाही विरोधी संस्कृती आली आहे. या संस्कृतीनेच शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडली गेली तर काँग्रेसचे नेते पळवण्यात आले. शिवसेना राष्ट्रवादी सारखा प्रयोग काँग्रेसवर करता येत नसल्यामुळं काँग्रेस पक्ष तरी वाचलेला आहे. आता उद्धव ठाकरे यांनी देखील असाच बदला घ्यायला सुरुवात केली असून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात डाव टाकायला सुरुवात केली आहे. असली म्हणजे मूळ शिवसेनेसाठी छत्रपती संभाजीनगर हा महत्वाचा जिल्हा आहे. इथं मात्र उद्धव ठाकरे यांना लोकसभेत धक्का बसला. आता विधानसभा निवडणुकीत तरी हे घडू नये यासाठी उद्धव ठाकरे अत्यंत अलर्ट आहेत. त्यांनी आता छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपाला धक्का दिला असून अनेक नगरसेवक, पदाधिकारी आपल्याकडे वळवण्यात त्यांना यश आलं आहे. यामुळं भाजपामध्ये मात्र प्रचंड अस्वस्थता आणि पळापळ सुरू झाली आहे. भारतीय जनता पक्षातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जात असलेल्या नगरसेवकांना, पदाधिकाऱ्यांना विनवण्या करण्याची वेळ आता भाजपावर आली आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते दानवे, भाजपचे मंत्री अतुल सावे यांची पदाधिकाऱ्यांना फोनाफोनी सुरू झालेली आहे. पदाधिकारी मात्र भाजप सोडण्यावर ठाम असल्याचं दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठी राजकीय उलथापालथ होत असून भाजपाला मोठा धक्का, मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर राजू शिंदे यांच्यासह 7 ते 8 माजी नगरसेवक आणि पदाधिकारी येत्या 7 जुलै रोजी शिवबंधन बांधण्याच्या तयारीत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही पक्षांनी वेगवेगळ्या मतदारसंघासाठी योग्य उमेदवारांचा शोध चालू केलेला असतानाच शिवसेना पक्षाचा गड असलेल्या छत्रपती संभाजीनगर शहरात अनेक माजी नगरसेवक आणि उपमहापौर, पदाधिकारी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याने खळबळ उडाली आहे. 7 जुलै रोजी हा पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे. उद्धव ठाकरे संभाजीनगर भाजपाला मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहेत. येणाऱ्या 7 जुलैला भाजपच्या अनेक माजी नगरसेवक, पदाधिकाऱ्यांचा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश होणार आहे. हा प्रवेश म्हणजे मंत्री अतुल सावे यांना मोठा राजकीय धक्का मानला जात आहे. विशेष म्हणजे या पक्षप्रवेशामुळे एकनाथ शिंदे यांच्या गटातील आमदार संजय शिरसाट यांचीही अडचण होत आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करणाऱ्या नगरसेवकामध्ये उपमहापौर, स्थायी समितीच्या सभापती राहिलेल्या नगरसेवकांचा देखील समावेश आहे. यातील एका नगरसेवकाने गत निवडणुकीमध्ये विधानसभाही लढवलेली होती. भाजपा पदाधिकाऱ्यांमध्ये नेमकी काय भावना आहे याबाबत भाजपाचे नेते तथा संभाजीनगरचे माजी महापौर राजू शिंदे म्हणाले, जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी मी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत गेलं पाहिजे अशी कार्यकर्ते आणि नागरिकांची इच्छा आहे. सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाण्याचा आमचा विचार चालू आहे. इथं भाजप फक्त शिंदे गटाचे काम करण्यासाठीच उरलेली आहे असं आम्हाला वाटत आहे. लोकसभेच्या निवडणुकीत शहरामध्ये चांगली परिस्थिती होती, पण आम्हाला ही निवडणूक लढवता आलेली नाही. गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून भारतीय जनता पक्षानं इथं मेहनतीनं काम केलं होतं, पण ही जागा शिंदे गटाला दिली गेली. लोकसभा निवडणुकीत हे आम्हाला त्यांचं काम करावं लागलं, पण शिंदे गटाच्या स्थानिक आमदार खासदारांनी भाजपाची कृतज्ञताही व्यक्त केली नाही असं राजू शिंदे यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे यांनी आता सगळीकडे पोखरायला सुरुवात केलेली असतानाच शिंदे गट आणि भाजपा यांच्यातील सुंदोपसुंदीमुळे या दोन्ही पक्षाला धक्क्यावर धक्के बसू शकतात असं चित्र आहे. विधानसभेपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणाचे नक्की काय होईल असं तुम्हाला वाटतं? कमेंट करून जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ता करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.